माढा मतदारसंघाचा तिढा सतत वाढत असून राष्ट्रवादीचा उमेदवार ठरता ठरेना, तर दुसरीकडे भाजपचा बहुतांशी निर्णय राष्ट्रवादीवर अवलंबून असल्याने त्याचंही गुमान कळेना अशी स्थिती आहे. त्यातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय शिंदे यांची वर्षा निवासस्थानी भेट झाली. पण मामांना विधानसभा निवडणूक लढवायची असल्यामुळे तिढा कायम असून अशा घटनामुळे दररोज घडतंय बिघडतंय असे चित्र आहे. मागील दोन निवडणुकीपेक्षा यंदाची माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आणखी रंगतदार बनू शकते असेच वातावरण निर्माण झाले आहे. कारण आघाडीत मतदारसंघ राष्ट्रवादीकडे असून सतत नवनव्या उमेदवारांची नावे समोर येत आहेत. विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील आणि माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख यांचे नाव मागे पडल्यानंतर पक्षाध्यक्ष शरद पवार हेच माढ्यातून उतरू पाहत होते, पण मतदारांचा वाढता विरोध पाहता त्यांनीही माढ्यातून काढता पाय घेतला. त्यामुळे आताही राष्ट्रवादीकडून खासदार विजयसिंह मोहिते पाटील व त्यांचे पुत्र रणजितसिंह यांचे नाव उमेदवार म्हणून पुढे आले, पण ठोस असे काहीच घ होत नव्हते. त्यातच प्रभाकर देशमुख यांनाही लॉटरी लागली असे सांगण्यात येते, पण मोहिते पाटील हे देशमुखांचे काम करणार का हाही प्रश्न आहे. तसेच मोहिते पाटील पितापुत्रापैकी कोणा एकाला उमेदवारी मिळाली तर माळशिरस तालुक्यातील त्यांचे विरोधक विरोध विरोध करणार हे ठरलेले आहेत. तसेच सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय मामा शिंदे हेही मोहिते पाटील यांना सहकार्य करण्याची आशाही नाही. अशा स्थितीत राष्ट्रवादीला उमेदवार देताना व निवडून आणताना यावेळी खूपच दमछाक करावी लागणार आहे. त्यासाठी सद्यस्थितीत अनेकांना मानवणारा असा उमेदवार देणेच राष्ट्रवादी पक्षाला परवडणार आहे.